सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता प्रभाग रचना तयार करण्यात आली होती. या अनुषंगाने दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली होती. नागरिकांकडून प्रभाग रचनेवर हरकती व सूचना सादर करण्यासाठी 3 ते 15 सप्टेंबर 2025 असा कालावधी देण्यात आला होता. या कालावधीत एकूण 24 हरकती प्राप्त झाल्या. जिल्हाधिकारी यांनी दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सुनावणी घेऊन संबंधितांना हरकती व सूचना सादर करण्याची संधी दिली. एकूण प्राप्त 38 हरकतींपैकी 3 हरकती सर्वसाधारण स्वरूपाच्या व प्रभागांच्या सीमांवर कोणताही परिणाम न होणाऱ्या होत्या, तर 35 हरकती या प्रभाग रचनेवर परिणाम करणाऱ्या स्वरूपाच्या होत्या. सुनावणीतील सर्व मुद्दे विचारात घेऊन जिल्हाधिकारी यांनी अंतिम अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे नगरविकास विभागामार्फत सादर केला. राज्य निवडणूक आयोगाने या अहवालाचा सखोल विचार करून प्रारूप प्रभाग रचनेतील एकूण 10 प्रभागांमध्ये प्रभाग क्रमांक 6, 10, 11, 12, 14, 15, 16, 19, 20, 21 बदलासह सोलापूर महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी मंजूर केली आहे. प्रारूप प्रभाग रचनेवर प्राप्त 38 हरकतींपैकी राज्य निवडणूक आयोगामार्फत मान्य करण्यात आलेल्या 8 हरकतींच्या अनुषंगाने अंतिमतः करण्यात आलेले काही प्रमुख बदल खालीलप्रमाणे आहेत. प्रभाग क्रमांक 6 मधून लक्ष्मी विष्णू चाळ व एक्झिबिशन हॉल परिसर प्रभाग क्रमांक 15 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 15 मधून मुल्लाबाबा टेकडी, चमनशाह टेकडी परिसर प्रभाग क्रमांक 14 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 14 मधील अश्विनी हॉस्पिटल परिसर प्रभाग क्रमांक 16 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील विकासनगर, ESI hospital, ईदगाह मैदान परिसर प्रभाग क्रमांक 21 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 21 मधील काही भाग प्रभाग क्रमांक 20 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 20 मधील स्वागतनगर परिसर प्रभाग क्रमांक 19 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 19 मधील विनायक नगर परिसर प्रभाग क्रमांक 12 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 11 मधील कोटानगर लगत असलेला परिसर प्रभाग क्रमांक 10 मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. राज्य निवडणूक आयोगाने मंजूर केलेल्या अंतिम प्रभाग रचनेनुसार आता सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पुढील प्रक्रिया राबविण्यात येणार आहे.